राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. मी माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच लाईव्ह येत आहे. लाईव्ह येण्याचं कारण की आईवर बरेच जण लिहितात, पण बाबावर कोणी लिहित नाही. मी आज सकाळी बसल्यापासून विचार डोक्यात एकच येत होता, बरेच जण आईबद्दल लिहितात पण बाबाबद्दल कोणी लिहित नाही. पण मी काही चार शब्द सकाळी बसल्यानंतर सुचले, ते मी माझ्या बाबाबद्दल लिहिले. ते तुम्ही बघा, तुम्हाला कसे वाटतात ते त्याच्यावर कमेंट करा, शेअर करा, आवडलं तर नक्कीच लाईक करा. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या बाबाबद्दल लिहिलेले चार वाक्य. लहान असल्यापासून आई सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारतील, तिथे जाऊ नको बाबा मारतील, शाळेत नाही गेला तर बाबा मारतील, अभ्यास नाही केला तर बाबा मारतील, झाडेवर चालला तर बाबा मारतील, हे करू नको बाबा मारतील, ते करू नको बाबा मारतील. मग मुलेसुद्धा बाबाला घाबरतात आणि अभ्यास करतात. मुलं बाबाच्या भ्याने शाळेत जातात, बाबाच्या ध्यासाने ते शिक्षण पूर्ण करतात. हळूहळू बाबाकडे दुर्लक्ष करून आईकडचे प्रेम करू लागतात. बाबाला मनातून काढून टाकतात आणि बाबापासून चार हात लांब राहतात. मुलं आईचं गाणं गातात, गुणगान गातात. मुलं आईवर कविता करतात, आईला दुधावरची साय म्हणतात, पण कोणताच मुलगा बाबाला दुधावरची साय म्हणत नाही. लंगड्याचा पाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बाबासाठी मुलांकडे शब्दच नसतात. मुलाच्या पायाला ठेच लागली की तो बापरे म्हणत नाही, आई ग म्हणतो. साने गुरुजींना पण श्यामची आई दिसली, त्यांना श्यामचा बाबा दिसला नाही. आई घरात असल्यावर कसं घर भरल्यासारखं वाटतं आणि तेच बाबा घरात असल्यावर मशानभूमी किंवा शांत असल्यासारखं वाटतं. मुलं शपथसुद्धा आईचे घेतात, तोच बाप मात्र शपथेच्या लायकीचा पण नसतो. बाबा असतो तो म्हणजे मुलाच्या आणि आडनावाच्या मध्ये असलेले एक नाव. मुलं विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला माता म्हणतात. मात्र बाबा धरणीतून आणि देशातून तसेच मुलाच्या मनातून केव्हाच झालेला असतो हद्दपार.
बाबा असतो कठोर, मारकोटा, काळीज नसलेला. बाबा असतो मुलाच्या स्वप्नामध्ये येणारा बागलबुवा. बाबा म्हणजे रुपये पैसे कमवण्याचे यंत्र. पण बाबा मेल्यावर मुलांच्या छातीत धडके का बसते? का मुलांच्या डोळ्यातून पाण्याचा पाऊस येतो? का वाटतं मुलांच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखं? का वाटतं आपण बाबाशिवाय राहू शकत नाही? का वाटतं आपण बेसहारा झालो आहोत? म्हणून का घाबरतात मुलं बाबा मेल्यानंतर? कथा कादंबऱ्या तसेच कवितामध्ये नसलेला बाप प्रत्यक्षात जेव्हा नसलेला होतो तेव्हा का वाटतं मुलांना की डोळे मिटून जे प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्री म्हणतात, डोळे वटारून जे प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जे प्रेम करते त्याला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता प्रेम करतो त्याला बाबा म्हणतात. तुम्हाला कसं वाटलं बाबाबद्दलचं माहिती, बाबावरचं प्रेम, बाबावरती लिहिलेले चार शब्द हे तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू इच्छ सांगू शकता. जेवढं मी आईवर प्रेम करतो तेवढंच मी बाबावर सुद्धा प्रेम करतो. त्यामुळे आई वडिलांना चांगले जपा, आई वडिलावर प्रेम करा. जेवढंच बाबावर प्रेम करतात तेवढंच आईवर करा, तुमच्या कुटुंबावर प्रेम करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असाल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि ला लाईक करा. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.